नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पगार बारा हजार सहाशे रुपयांनी वाढला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीनंतर आता कर्मचाऱ्यांच्या एच आर एमध्ये वाढ करण्याची पाळी आली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात बारा हजार सहाशे रुपयांनी वाढ होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. एच आर ए गणना. केंद्र सरकारने लाखो कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता डी ए पन्नास टक्केपर्यंत वाढवलेला आहे. सरकारने मार्चच्या पहिल्या आठवड्यात याची घोषणा केली होती. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार जेव्हा डी ए पन्नास टक्के होतो तेव्हा घर भाडे भत्ता म्हणजेच एच आर ए आणि काही भत्त्यांमध्ये देखील बदल होतो. डी ए वाढवल्यानंतर आता केंद्रीय कर्मचारी इतर भत्त्यांमध्येही बदलांच्या प्रतीक्षेत आहेत. एच आर ए बदलण्याबाबत कोणताही आदेश नाही. भत्त्यांची यादी डी ओ पीने आधीच जाहीर केली आहे. या महिन्यात डी ए वाढल्यानंतर त्यात सुधारणा केली जाईल. मात्र एच आर एमधील बदलांबाबत अद्याप कोणताही आदेश आलेला नाही. आता केंद्र सरकार एच आर एमधील बदलांची वेगळी माहिती देणार का हा प्रश्न आहे. कारण डी ए पन्नास टक्केवर पोहोचला आहे. अशा परिस्थितीत एच आर एमध्ये किती वाढ होणार हा मोठा प्रश्न आहे. चला जाणून घेऊया या प्रश्नांची उत्तरे. डी ए पन्नास टक्क्यावर पोहोचल्यावर एच आर एमध्ये बदल निश्चित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्क्यांवर पोहोचल्यावर एच आर एमध्ये बदल निश्चित आहे. परंतु तुमच्यासाठी हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की डी एमधील बदलामुळे शहराच्या श्रेणीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एच आर एवर परिणाम होतो. कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब राहत असलेले हे शहर आहे. एच आर एच्या गणनेसाठी काही घटकांच्या आधारे शहरांची एक्स, वाय आणि झेड श्रेणीमध्ये विभागणी केली जाते. सातव्या वेतन आयोगानुसार एक जुलै दोन हजार सतरा पासून एच आर ए श्रेणी एक्स, वाय आणि झेड शहरासाठी अनुक्रमे मूळ वेतनाच्या चोवीस टक्के, सोळा टक्के आणि आठ टक्के करण्यात आलेला आहे. जुन्या दरानुसार एच आर एची गणना. नंतर जेव्हा डी ए पंचवीस टक्केवर पोहोचला तेव्हा एक्स, वाय आणि झेड शहरामधील एच आर ए दर अनुक्रमे मूळ वेतनाच्या सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के असे बदलले गेले. म्हणून जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पस्तीस हजार रुपये असेल तर त्याला शहर श्रेणीनुसार मिळणारा एच आर ए खालीलप्रमाणे असेल. पस्तीस हजार पैकी सत्तावीस टक्के म्हणजेच नऊ हजार चारशे पन्नास रुपये. अशा प्रकारे एक्स श्रेणीतील शहरासाठी एच आर ए नऊ हजार चारशे पन्नास रुपये, वाय श्रेणीतील शहरासाठी सहा हजार तीनशे रुपये आणि झेड प्रकारातील शहरासाठी तीन हजार एकशे पन्नास रुपये असेल. पण आता सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार जेव्हा डी ए पन्नास टक्के आहे तेव्हा एक्स, वाय आणि झेड श्रेणीतील शहरांसाठी एच आर ए दर अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के वाढवावा. नवीन दरानुसार एच आर एची गणना. आता नवीन दरानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना पस्तीस हजार रुपयाच्या मूळ वेतनावर हा सुधारित एच आर ए दिला जाईल. नवीन दरानुसार गणना पाहू. रुपये पस्तीस हजार पैकी तीस टक्के म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये. पगारात किती फरक पडेल? अशा प्रकारे एक्स प्रकारातील शहर शहरासाठी एच आर ए दहा हजार पाचशे रुपये, वाय प्रकारच्या शहरासाठी ते सात हजार रुपये आणि झेड प्रकारातील शहरासाठी ते तीन हजार पाचशे रुपये वाढेल. म्हणजेच एक्स टाईप शहरात राहणाऱ्या लोकांना दरमहा एक हजार पन्नास रुपये अधिक मिळतील. वार्षिक आधारावर ते बारा हजार सहाशे रुपये आहे. त्याचप्रमाणे वाय श्रेणीतील लोकांसाठी ते सहा हजार तीनशे रुपयावरून सात हजार रुपयापर्यंत वाढले आहे. धन्यवाद.